आज मी बनवत आहे एकदम झटपट असा बनणारा नाश्ता. व्हायरल रेसिपी आहे ही. मी खूप वेळास यूट्यूब शॉर्टमध्ये बघितले होते, त्यामुळे म्हटलं की एकदा ट्राय करून नक्कीच बघू. खूपच टेस्टी बनली होती. आमच्या घरात देखील सर्वजण आवडीने खाल्लेले आहे. तुम्ही इथे बघू शकता, माझ्या बाळाला पण खूप आवडलेला आहे. चला तर मग सुरुवात करूयात रेसिपी बनवण्यासाठी. मी लक्ष्मी, माझ्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नॉर्मली आपण वडा बनवायचं म्हटलं तर आपल्याला त्याचं प्रोसेस जास्तीच लागतं. आधी डाळ भिजत ठेवली पाहिजे, नंतरनं त्याचे प्रोसेस जास्ती राहतात. पण हे असा झटपट वडा बनवून रेडी होतो. त्यासाठी लागणारे साहित्य मी ते साईडला काढून घेतलेले आहे. कढीपत्ता, हिरवी मिरची, थोडीशी तीळ, थोडीशी चिली फ्लेक्स, जिरा, मीठ, त्याबरोबर रवा, आणखीन 2 आलू मी येथे किसून घेतलेले आहे. आता इथे पॅनमध्ये 1 चमच इतकं तेल घातलेले आहे आणि जे आपण मसाले साईडला काढून घेतलो होतो ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता याला छानपैकी फ्राय करून घ्यायचं आहे. हे फ्राय करून झाल्यानंतर मी यामध्ये 1 गिलास इतकं पाणी घालत आहे. 1 वाटी रव्यासाठी 1 गिलास पाणी भरपूर होईल. बघू शकता तुम्ही इथे 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता याला छानपैकी उकळ आल्यानंतर आपण जे रवा ठेवलो होतो ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. बघू शकता इथे आणखी जे आलू आपण किसून ठेवलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम सॉफ्ट असं शिजून झाल्यावरतीच आपल्याला याला साईडला काढून घ्यायचं आहे. छान शिजून पूर्ण पाणी आटलेलं पाहिजे तरच आपले वडे परफेक्ट बनतील. बघू शकता इथे जास्तीत जास्त 2 ते 3 मिनिट नक्की लागतील याला छानपैकी शिजवून घेण्यासाठी. आता इथे एकदम परफेक्ट शिजून रेडी आहे. यातलं पाणी पूर्ण आटलेलं आहे. आता याला थंड करण्यासाठी आपल्याला साईडला ठेवलं पाहिजे. आणखीन तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा, त्याचबरोबर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. आता हे छानपैकी बनून रेडी आहे. आपण याला साईडला काढून ठेवूयात. झटपट असा नाश्ता बनवून रेडी होतो आणि टेस्टी देखील बनतो आणि हेल्दी देखील आहे. बघू शकता आता इथे आता याला साईडला काढून ठेवले आहे मी. आता हे थंड झाल्यानंतर आपल्याला याचे वडे बनवून घ्यायचे आहेत. मी हाताला थोडंसं तेल लावून घेतलेले आहे, म्हणजे चिकटणार नाही. अशा प्रकारे याला वड्याचा शेप देत आहे मी. बघू शकता इथे एकदम मस्त वडे बनवून रेडी होतात ते आणि कमी वेळात देखील बनतात. आता एक एक करून मी इथे सर्व वडे बनवून घेत आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करून पहा, खूपच टेस्टी बनतील.
आता मी येथे एक एक करून सर्व वडे बनवून घेतलेले आहे. आता याला तळून घ्यायचं आहे. मी पॅनमध्ये तेल आधीच गरम करायला ठेवले होते. आता याला मीडियम फ्लेमवर आपल्याला तळून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवर तळू नये, कारण की हाय फ्लेमवर तळला तर मधल्या बाजूने कच्चे राहू शकतात. त्यामुळे मीडियम फ्लेमवर छानपैकी आपल्याला क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. आता याला आपल्याला पलटवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हलक्या हाताने याला पलटवून घ्यायचं आहे. मस्त बनवून रेडी होतात, जास्ती मेहनत देखील लागणार नाही आणि टेस्टी देखील बनतील. आता इथे बघू शकता मस्त तळून रेडी आहे. त्याला गोल्डन ब्राऊन कलर देखील आलेला आहे. क्रिस्पी बनवून रेडी आहेत. हे जर छानपैकी तळले असतील ना, याचं वजन देखील कमी होतो, हलके होतील हे. आता इथे याला साईडला काढून घेत आहे मी. तर मग माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता अशाच प्रकारे मी आणखीन एक वेळेस तळून घेत आहे. उरलेल्या पिठाचे सर्व मी येथे बनवून घेतलेले आहे. सर्व एकदाच तळून घेत आहे. तुम्ही बघू शकता येथे मस्त बनवून रेडी होतात. मीडियम फ्लेमवरच याला पण मी तळून घेत आहे. तुम्ही बघू शकता येथे. तर मग तुम्ही देखील अशा प्रकारे वडे नक्की करून पहा, खूपच टेस्टी बनतात. कसं असतं ना, रोज रोज एकच नाश्ता म्हणलं तर घरातलेही देखील आवडीने खाणार नाहीत. अशा प्रकारे नवीन नवीन बनवला तर सर्वजण आवडीने खातील. रोज रोज एकाच प्रकारचा नाश्ता बनवला तर त्यांचं पण मूड होणार नाही की खाण्यासाठी. अशा प्रकारे नवीन नवीन प्रकार करून पहा आणि घरातल्यांना खायला द्या. बघू शकता सर्वजण आवडीने खातील. आमच्या इथे पण सर्वजण आवडीने खाल्लेले आहेत. तुम्ही देखील अशा प्रकारे हा ब्रेकफास्ट रेसिपी नक्की करून पहा. ब्रेकफास्ट म्हणू या स्नॅक्स कोणत्याहीसाठी हे एकदम परफेक्ट आहेत. आपण सकाळसाठी पण बनवू शकतो आणि इव्हनिंग टाईमला देखील बनवू शकतो. आता येथे मस्तपैकी तळून रेडी आहेत. आता मी याला साईडला काढून घेत आहे एका प्लेटामध्ये. मस्त आपले वडा बनवून रेडी आहे. बघू शकता येथे आपण याला कोणत्याही चटणीबरोबर देखील खाऊ शकतो आणि टमाटो केचपबरोबर देखील खाऊ शकतो. मी येथे चटणी काही बनवले नाही, मी इव्हनिंग टाईमला बनवले होते. आम्ही सर्वजण टमाटो केचपबरोबर ते खाल्लो आहेत, मस्त लागले आहेत. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यामुळे तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद.